आहे.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर सर्वजण पाडव्याची साफसफाई करतात, तशीच मी पण आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती थोड्याशा क्लिनिंगनं केलेली आहे. तर मी काही जास्तीची साफसफाई केलेली नाही आहे, जसं की मला सर्व एकत्र काही होत नाही आहे, त्यामुळे मी काय करत असते, जे पण मला थोडंसं वाटलं की बाबा ह्याच्यावरती थोडीशी धूळ झाली आहे, तेवढंच मी साफ करून घेत असते. मग तसं ते एक एक कोपरा किंवा एक एक वस्तू जर स्वच्छ केली तर ते सर्व एकत्र करायला येत नाही आणि सर्व एकत्र करण्याची म्हणजे एकत्र केल्यावर जशी परेशानी वगैरे होते तसं होत नाही. तर म्हटलं चला, देवघर खूप दिवस झालं स्वच्छ केलेलं, गेलेला व्हिडिओ म्हणजे 1-1.5 महिन्यापूर्वी आला असेल तुम्हाला, त्याच्यानंतर आत्ताच केलेले आहे. म्हटलं चला, स्वामी प्रगट दिनसुद्धा आहे आणि पाडवासुद्धा आलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी धूळसुद्धा झालेली आहे. तर म्हटलं चला थोडंसं का होईना साफसफाई करावी, राहिलेली जी आहे ती नंतर करता येईल. तर ही काल शुक्रवार होता, शुक्रवारच्या दिवशी आपली वैभवलक्ष्मीची व्रताची पूजा वगैरे सुद्धा असते आणि देव्हारीची सुद्धा क्लिनिंग वगैरे करून घ्यावी म्हटलं. तर त्यासाठी देव्हारा क्लीन करायला घेतला होता, पण लगेच घड्याळ दिसली, घड्याळीवर सुद्धा थोडीशी धूळ झालेली होती. तर मग ते पण एक एक काय करून घेतलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे आणि क्लीन करून घेतलेलं आहे. आणि देव्हारा हा क्लीन करताना थोडंसं शॅम्पूचं पाणी घेतलेलं आहे, थोड्याशा पाण्यामध्ये शॅम्पू घातलेला आहे आणि एक सुती किंवा पॉलिस्टर कुठलाही कपडा ह्याला घेतला तरी पण चालतो, पण त्याच्या प्रत्येक हे जे आहे ना त्याची डिझाईन त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये थोडीशी धूळ वगैरे बसलेली असते, तर व्यवस्थित डीप क्लिनिंग होते.
तरी पण हे देव्हाऱ्याचं तोरण वगैरे जे आहे ना ते मी काढून नाही घेतलेलं. म्हटलं चला ते ज्यावेळेस तोरणं वगैरे धुवून घ्यायचे आहेत त्यावेळेस घेता येईल. फक्त साईडनं जेवढं व्यवस्थित क्लीन करता येईल तेवढं केलेलं आहे. वरती परडी वगैरे जी आहे ती ठेवलेली आहे. साईडला आपली एक फ्रेम ठेवलेली आहे तीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि असं वाटत आहे की आता सण तर आहेच, पण त्याचबरोबर आपला प्रगट दिन आहे तो सुद्धा एक सणच आहे आपला. तर त्यासाठी एक सोडून दोन सण आलेले आहेत, त्यासाठी थोडी तरी स्वच्छता आपल्या घरात पाहिजेच. आणि कुठलंही काम आपल्याला व्यवस्थित करायचं म्हटलं की तिथं जर एकदम क्लिनिंग वगैरे झालेली असेल तर तिथं एकदम पॉझिटिव्हिटी राहते आणि आपल्याला ते करायला उल्हाससुद्धा तेवढाच राहतो. तर बघा ते वाटतं आपल्याला थोडीशीच क्लिनिंग आहे ही, पण ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर वेळ जातो. कारण आपल्या देव्हाऱ्यामध्ये जसा घरामध्ये पसारा असतो, प्रत्येक अडगळ झालेली असते, तसं देव्हाऱ्यामध्ये सुद्धा भरपूर सारा पसारा असतो. दिवे असतात, गंध असतो, चौरंग असतात, त्याचबरोबर ग्रंथ असतात, वस्त्र असतात, काय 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 भरपूर सारं काय असतं. तर त्याचासुद्धा इथं मी काय केलेलं आहे, ड्रावरमध्ये खूप गर्दा झालेला होता, कुठली वस्तू सांडून झालेली होती. त्याचबरोबर पूजेचं साहित्यसुद्धा आपण इकडे तिकडे गाळ होऊ नये किंवा ऐन वेळेला सापडू नये त्यासाठी आपण सर्व काय करतो, एका ड्रावरमध्ये ठेवून दिलेलं असतं. तर तसंच मी पण काय केलेलं आहे, थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे. दिवे लागले की एक दोन घ्यायचे, त्याचे म्हणजे जाग्यावर न ठेवता इकडे तिकडे ठेवण्यात आलेले होते. त्यामुळे ते सर्व जे आहे ना ते व्यवस्थित असे प्रत्येक हे एका एका खोक्यामध्ये केलेले आहेत. मी जे पण आपले खोके असतात ना मोबाईलचे वगैरे त्यामध्ये ठेवलेलं आहे, काही कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेलं आहे. आणि हा जो मुखवटा आहे तो मला आज कलश बसवायचा होता, ह्यावेळेस देवीचा कलश बसवणार आहे मी. तर काय झालेलं आहे, नारळ वगैरे संपलेलं होतं, ते आणायचं होतं, मुलांनी मात्र हायगाई केली, त्यामुळे तो सुद्धा राहून गेलेला आहे. आता बघते मंगळवारी बसवते, नसता पाडव्याच्या दिवशी आपल्याला शुभ मुहूर्तावर बसवायला काहीच हरकत नाही आहे. आणि पाडवा हा असा एक 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, कुठलंही काम आपण ह्या पाडव्याच्या मुहूर्तावर करू शकतो. आणि बघा मस्त अशी क्लिनिंग झाल्याच्या नंतर आपली देव्हाऱ्यातली पूजा वगैरे सुद्धा झालेली आहे. आणि देव्हाऱ्यामध्ये नवीन मी परड्या हे सॉरी कवड्या ठेवलेल्या आहेत, पण त्याची पूजा वगैरे करायची राहिलेली आहे. तर असो, मी हे सुद्धा पाडव्याच्या दिवशीच करणार आहे. मला आज करायचं होतं, पण क्लिनिंग पुन्हा नंतरची ही पूजा, त्यातमध्ये मुलाचा बड्डे होता आज सायंकाळी आणि मी पण जॉबहून आलेले होते, त्यासाठी माझं तेवढं काही मला होणार नव्हतं, म्हणून म्हटलं राहू दे, सर्वच एका दिवशी करून आपलं काही होणार नाही आहे. आणि त्याचबरोबर मी हे केलेलं आहे, बट्ट्या केलेल्या आहेत आणि ह्याची रेसिपी मी तुम्हाला एक दोन वेळेस शेअर केलेली आहे.
ह्याचं कणिक जी आहे ना, आपण कशी मळतो त्याचं साहित्य तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये भरपूर सारा खाता म्हणजे खायचा जो सोडा आहे तो घालायचा आहे आणि ओवा घालायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि मस्त असं गरम तेल करून ह्याच्यात कडकडीत तेल करून घालायचं आहे. आणि डालडा वगैरे तुम्ही टाकत असाल तर तो न गरम करता टाकला तरीही चालेल. त्यानं काय होतं तर खुसखुशीतपणा जो आहे तो येतो. आणि जसं की आपण पुऱ्या वगैरे करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंसं तेल राहतं, पण ज्यावेळेस आपण बट्ट्या करतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण कमी राहतं, त्यासाठी ह्याला जास्त पसंती दिली जाते. असं कणिक मळलेले आहे, भट्ट्या केलेल्या आहेत. नंतरचा स्वयंपाक मात्र मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे, कारण माझ्या लक्षात नाही राहिलं. आणि आपल्याला कसं असतं, मल्टीटास्किंग काम करायला लागतंच, त्यामुळे हे एक दोन काम आपण करत करत, जसं की एकीकडे भट्ट्या टाकल्या आहेत, एकीकडे भात टाकलेला आहे, एकीकडे फोडणीचं सामान काढायचं आहे, तसंच एकीकडे पूजेचं सुद्धा थोडं थोडं साहित्य काढून घ्यायचं आहे. जसं वेळ भेटेल तसं तसं काम आपण करत घेतलेलं आहे. खीर केलेली आहे, वरण केलेलं आहे, भात केलेला आहे, भट्ट्या केलेल्या आहेत, स्वयंपाक झालेला आहे, तसंच लेपनसुद्धा झालेलं आहे, मस्त पूजा झालेली आहे.
कॅमेऱ्यात बिलकुल दिसणार चांगलं माझे.
आणि 7 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक पूजा वगैरे मी आटपून घेतलेली आहे, कारण बड्डेसुद्धा करायचा होता. तर व्हिडिओ मात्र कुठलाच शूट नाही करण्यात आलेला आहे. असो, ह्या भट्ट्या तळत तळत मी काय केलेलं आहे, बाकीचे सुद्धा बाजूचे कामं आवरून घेतलेले आहेत. आणि पण काय झालेलं आहे, केक कापण्यासाठी मात्र बड्डे बॉय मात्र घरी नव्हता, त्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे. मग नंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली, सगळ्यांनी जेवणं केले आणि नंतर केक कापलेला आहे. तो पण व्हिडिओ तुम्हाला मी शेअर नाही केलेला आहे, कारण घाईच तशी असते आजकाल, त्यामुळे व्हिडिओ मात्र कुठलेही शूट करणं होत नाही. शूट केले तर एडिट करणं होत नाही, एडिट करायला बसलं तर बाहेरचा काहीतरी कलमा असतो किंवा वेळ तरी नसतो, नाहीच नसता व्हिडिओ तरी शूट केलेला नसतो. त्यामुळे व्हिडिओ आजकाल खूप म्हणजे खूप कमी येत आहेत. तर चला, असं थोडासा हा व्हिडिओ मी तुमच्याशी आजच्या शुक्रवारच्या रुटीनचा शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.